काय हो?
हा, बोल ना.
तुम्ही इतके दिवस रोज मालवणी म्हणी ऐकतात आणि त्याचा अर्थ पण सांगतात.
बरोबर.
आणि जे तुमका येणार ना ते मी तुमका शिकवलं.
बरोबर.
मग इतके दिवस मी तुमका या कोकणातला तुमका रोज मी मोठेपणा सांगा होते. आज तुमका मी कोकणात घेऊन इलय, बरोबर?
हा.
तुम्ही माका एक सांगा, आमचा कोकण तुमका कसा वाटला?
अरे काय ग कोकण कोकण, पाहुण्यांपासून स्टेशनकडे, स्टेशन पासून पाहुण्यांकडे, हा तुझा कोकण. कोकण तर मला दाखवलंच नाही ना ग.
मग एक काम कर, हे ना मला मराठीत सांग, सॉरी मालवणीत बोल, तरच मी कोकण दाखवणार.
<laughs> एवढाच ना?
हा, पण एक शब्द चुकता कामा नये तरच.
काय ग तुझं कोकण कोकण, माका तर कोकण दाखवूकच नाही. स्टेशन पासून पाहुण्यांकडे, पाहुण्यांपासून स्टेशनकडे, ह्यो तुझं कोकण कधी दाखवतलंय माका?
बरोबर आहे. अरे नाही.